किसी बड़ी साजिश की तैयारी चल रही है लेकिन वो खुद सच तक नहीं पहुंच पाया क्योंकि के उसे अंदर नहीं जाने देते थे अब कैथरीन ने उसकी मदद करने का फैसला किया

हेलो किधर से वाजाने वाजाने आप से हो महाराष्ट्र आप से से हो हो आप पृथ्वीराज हाय हाय कर कहा

झालं का चहा पाणी आता मग तीन वाजता का काही पण तुम्ही आमच्यावर लक्षच नाही दिलं आता वाचलंय ना तुमचं से मेसेज मी ऑफिस मध्ये जॉब करतोय चहा तर तीन वाजता काय म्हणलंय मग चहा दादा काय आपलं जेवण झालं का हो माझं जेवण झालंय तुमचं झालं का दादा जेवण गावच्या आहेत संगीता शहा संगीता ताई मी सोलापूरची आहे तुम्ही कुठल्या आहात सुनीता शिंदे ताई तुम्हाला कॉन्ट्युअर येते का नाही बाबा तसं काय विचारलं ताई तुम्ही सुनीताबाई काय म्हणताय झालं का चहा पाणी दुपारचा जेवण वगैरे कोणाकोणाचं काय काय वेगवेगळं ठरलेलं असतं ना हॅलो आनंदराव हॅलो आनंदराव दादा हॅलो बोला काय करताय झालं का जेवण चहा पाणी काय वगैरे वगैरे आपण जॉब करता का नाही मी घरातच असते मी शिवणकाम करते आपण माझा एक जॉब शिवणकाम म्हणजे एक जॉबच आहे घरी बसल्या सुपेश पाटील सुपेश दादा तुमचं गाव कोणतं आहे विचारला का माझं नाव गाव सोलापूर आहे म्हणजे जिल्हा सोलापूर आहे गाव तांबोळे आहे संगीताच्या काय म्हणत आहेत मी पण सोलापूर जिल्ह्यातलीच आहे हो का बरं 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 तेवढी काय करा म्हणतो ओके बर बर मग काय अजून विषय सर्वांचं

बोला जून <todos> con कोण आहेत मी कालियास एशिया गरम हुआ लगले भरपूर <laughs> बोला बोला <laughs> को तो अजन का सब अजन तो तो

कौन कुटना है सरवनी कमेंट करा आप लाइव कौन कुटना बगे सर कमेंट करा छोड़ राजेश दादा हाय हाय राजेश दादा काय करता झालं का जेवण मी दिंडीत आहे बाय बाय काची घ्यावी हो धन्यवाद दादा ज्ञानेश्वर दादा झालं का जेवण ताई हो झालं जेवण तुमचं झालं का आमचं आत्ताच झालं बरोबर बरोबर बाहेर आमच्या बाहेर ओ हो हो どう <music> कु ज्ञानेश्वर दादा बोला को गायब चले का ज्ञानेश्वर दादा बोला बोला किती वेग राहते तुम्हाला मुलं किती आहेत विचारता का तुम्ही दादा हम्म आवाज ये तो का आवाज दादा काय विचार काय तुम्ही काळ नाही तुमचं ते किती लेक राहतो तुम्हाला म्हणजे मला काय नाही मूल किती आहे ते चरता का तुम्ही दादा de elle la... अच्छा माला मुलती दादा गेला बोला Bola bola sir one bola मी तुम्हाला सांगितलं ना ती मुलादा येतोय ना आवाज पाहुण्याला सुट्टी आहे का आज हो घरीच आहेत आवाज तो हाँ जी आदि रही बोला बोला सर्वानी बोला हो ओके ओके पीर खाला पीर मधुत तो कपड़े